आहे तुमची आता तुम्ही मोर्चा काढलाय, कोण कोण सहभागी झाले, कोणाच्या संदर्भात काढलाय, काय सांगाल?
हो, जय ओबीसी. सातारा जिल्हा ओबीसी संघटना आणि समता परिषदेच्या सहकार्याने या आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आम्ही एकत्र जमलेलो आहोत. वास्तविक पाहता दोन दिवसापूर्वी ज्यावेळेला शासनानं आता हा निर्णय जो घेतला आहे तो ह्या धतिंगबाजीच्या झुंडशाहीच्या दबावाखाली घेतलेला आहे. कारण कायद्यामध्ये संविधानामध्ये अशी कुठलीही तरतूद नाही की ओबीसी शिवाय किंवा जा ह्या बारा बलुत्यांच्या शिवाय ओबीसीमध्ये कोणालाही शेत शिरकाव करता येणार नाही असं कायद्यामध्ये व संविधानामध्ये तरतूद आहे. आणि तरीही यांनी ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे म्हणून जो भूमिका घेतलेली आहे मराठा समाजाने, ती भूमिका अतिशय चुकीची आहे. त्यांना आर्थिकदृष्ट्या सबल असताना कुठल्याही प्रकारच्या आरक्षणाची त्यांना आवश्यकता नसताना त्यांना फक्त ओबीसींना जी काही राजकीय आरक्षण मिळते ते आरक्षण घालवण्यासाठी त्यांनी हे सगळं डाव रचलेलं आहे. आणि त्यांनी जे काही बारा बलुती लोकांना किंवा ओबीसीतल्या लोकांना जे सरपंच किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, सोसायटी, सहकारी संस्था यामधून जी एक पद मिळत होतं ते पदसुद्धा त्यांना खुपतंय आणि ते घालवायचे. ते ओबीसीच्या माध्यमातून त्यांनी दाखले मिळवून त्यांना ओबीसीतूनच उभं राहून निवडून यायचे. आणि जी एक सीट आपल्याला आता इथून पुढे मिळत होती इथनं मिळणार नाही, कारण त्यांनी जबरदस्तीनं शासनाला हा निर्णय घ्यायला लावलेला आहे. आणि मराठा समाज कुणबीच्या नावाखाली ओबीसी म्हणून त्यांनी डिक्लेअर केला आहे शासनानं, तो जी आर हा आम्हाला संपुष्टात आणायचा आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याची आज होळी करून आम्ही शासनाला सांगणार आहे की या ओबीसींना हा तुमचा निर्णय आम्हाला मान्य नाही आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला ह्या बाबतीत विरोध कायम करणार आहोत. जर त्यांनी असा निर्णय घेतला नाही, शासनाने जर ओबीसींना सहकार्य केलं नाही तर ओबीसी येत्या सर्व निवडणुकामध्ये आपली ताकद संपूर्ण बावन्न टक्के आणि बावीस टक्के बी सी असे चौऱ्याहत्तर टक्के सर्व समाज या लोकशाही मार्गातून सर्वांना ह्या प्रस्थापितांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही आणि ओबीसी आणि बी सी हे सर्व सत्तेमध्ये आल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच आम्हाला या निमित्तानं सांगायचे.
आपण हा जो जी आर आहे तो
साहेब आपलं नाव काय? या पुढे या तुम्ही.
हा जो जी आर सर्व सकट जो त्यांनी घेतलेला आहे.
सगळ्यात महत्वाचा
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
सुरेश कोरडे वाई,
पुढे या ना तुम्ही, कसं दिसणार तुम्ही, मध्ये आहे तुम्ही.
सुरेश कोरडे सुरेश कोरडे वाई लोकसभेचे माजी आत्ताचे उमेदवार.
सुरेश कोरडे वाई, ठीक आहे, या पुढे या जरा.
समता परिषदेचा जिल्हाध्यक्ष म्हणून
एक मिनिट थांबा थांबा थांबा, थोडस बूम लावा व्यवस्थित.
समता परिषदेचा सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट महेश गोरे, मी आज महाराष्ट्र शासनाला एवढं सांगू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने हा जो काही जी आर काढलेला आहे, हा जी आर काढताना अखंड महाराष्ट्र आणि अखंड भारतानं पाहिलं की एक उठतो व्यक्ती, मराठा समाजातील एक व्यक्ती उठतो आणि उठून महाराष्ट्र शासनाला दबावाखाली हा जी आर काढायला लावतो आणि गादीवरती बसून अंथरून घेऊन पांघरून घेऊन एक न्यायाधीश आपली यंत्रणा पूर्ण यंत्रणा त्याच्या पायाशी बसून हा जी आर पाच मिनिटांमध्ये दहा मिनिटांमध्ये पुन्हा करेक्शन करायला लावतो.
ग्रामसभेचा जी आर म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा ग्रामसभेचा कुठला ठराव नाहीये. जर महाराष्ट्र शासनाचा आज आम्ही धिक्कार करण्याचा एकमेव उद्दिष्ट एवढंच आहे की जी आर काढत असताना संपूर्ण यंत्रणा जी आहे ती राबवली जाते. महिना, दोन महिने, एक वर्ष जी आर काढण्यासाठी लागलं जातं, परंतु मरा जरांगेसारखा व्यक्ती आज उठतो, शासनाला वेठीस धरतो, दहा मिनिटांमध्ये हा जी आर बदलतो. याचा अर्थ ओबीसी समाजानं समजायचा काय? सरकारला सरकारला वेठीस धरून हा जी आर काढलेला आहे. म्हणून आम्ही सर्व हे जे ओबीसी बांधव आहेत तो हा जी आरचा आम्ही जाहीर निषेध करतो. हा जो जी आर आहे हा मूळतःच बेकायदेशीर आहे. त्यामुळे तात्काळ महाराष्ट्र शासनाने हा जी आर मागे घ्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ओबीसी समाजामध्ये कुठल्याही ओबीसी समाजामध्ये एकूण तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत आणि आता आणखीन एखादा जात, एखादा प्रवर्ग जर त्याच्यामध्ये समाविष्ट करायचा झाला तर ओबीसी आरक्षणाला हा खूप मोठा धक्का आहे. त्यामुळे आमचं ह्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या, परंतु ते ओबीसी मधून नको. ओबीसी मधून जर आरक्षण दिलं तर हा महाराष्ट्र पेटून उठू. आजपर्यंत ओबीसी समाज हा शांत होता. ह्या शांत याचा अर्थ असा नव्हे की ओबीसी समाज सुद्धा आक्रमक होऊ होऊ शकतो. केवळ आणि केवळ मुंबई, महाराष्ट्राची राजधानी मुंबईला वेठीस धरून यांनी हा जी आर काढला. त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाने हा तात्काळ जी आर रद्द करावा एवढीच विनंती आहे.
नाव काय?
महेश गोरे, समता परिषद जिल्हाध्यक्ष.
ठीक आहे, बस.
आपल्या बरं का, आपल्या ह्या आजच्या आंदोलन.